ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा, पहा काय म्हणले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिलेला असून या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.
बीड जिल्ह्यातील घडलेल्या घटनांवरून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे हे सातत्याने विरोधकांसह महायुतीच्या नेत्यांच्या रडारवर होते. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने पुढे येत होती. अखेर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या राजीनाम्यासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.